अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे कोजागिरी पोर्णिमा, कोजागरी पौर्णिमा. तर आज संध्याकाळी 12:39 कोजागिरी पौर्णिमेच्या सेवा करायची आहे. त्याची पूजा तुम्हाला मांडायची आहे. खूप सोपी पूजा आहे त्याची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. ती पूजा मांडा, सेवा करा. आणि ज्या घरामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय केले जातात त्या घरामध्ये कधीच पैशाची, धनाची, कोणत्याच गोष्टीची त्या घरामध्ये कमी पडत नाही. सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य सर्व काही त्या घरामध्ये मिळून जातं आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा त्या घरामध्ये होत असते. तर त्या लक्ष्मी प्राप्तीच्या उपाय, सेवा काय आहेत त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोजागिरी पोर्णिमा म्हणजे चंद्र हा आपल्या 16 गुणांनी परिपूर्ण असतो आणि तो पृथ्वीवर अमृताचा वर्षाव करत असतो. आणि माता लक्ष्मी त्या दिवशी त्या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री ती पृथ्वीवर येत असते आणि ती भ्रमण करत असते आणि कोण जागृती असं ती म्हणत असते आणि जो जागरण करतो त्याला ती भरभरून असं काही देत असते, तिचा आशीर्वाद देत असते, त्याला सुख समृद्धी ती प्रदान करत असते. त्याच्यामुळे आपण ह्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी सर्वांनी जागरण करा, माता लक्ष्मीच्या भरभरून अशा सेवा करा. तर काय करायचं आहे बघा, ह्या उपाय जर तुम्ही केले तुमच्या घरातून कधीच पैसा हटणार नाही, कधीच पैशाची कमी पडणार नाही. इतका पैसा येईल की तुमच्या सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. माता लक्ष्मीची भरभरून कृपा तुमच्यावर होईल. कधीच माता लक्ष्मी तुमच्या घरातून काढता पाय घेणार नाही. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण जे काही दूध आपण आटवत असतो, चंद्राखाली ते दूध ठेवत असतो, कारण चंद्राचे किरण त्याच्यामध्ये पडत असतात आणि ते दूध आपण जर पिलं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होतेच, पण आपलं आरोग्यसुद्धा त्याने चांगलं राहतं. त्याच्यामुळे ते दूध खूप चांगलं असतं, अमृत असतं ते एक, आणि ते दूध आपण सर्वांनी प्यायचं आहे. तर ते दूध चंद्राखाली ठेवायचं, त्याच्यानंतर आपण जी काही पूजा केलेली आहे तिथे नैवेद्य दाखवायचा आणि ते दूध आपण प्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपली जी काही तिजोरी आहे, तुम्ही जिथे तुमचा पैसा ठेवता, दागिने ठेवता, जिथे तुमचे जे काही जमापुंजी तुम्ही ठेवता तिथे तुम्हाला 11 पिवळ्या कवड्या घ्यायच्या. आपल्याला माहिती की माता लक्ष्मीला आवडतात आणि त्या पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला त्याच्यावर श्रीसुक्ताचं पठण करायचं. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणजेच कमलात्मक मंत्र, तो मंत्र 108 वेळास त्याच्यावर जप तुम्हाला करायचा आहे. म्हणजे 108 वेळेस तो त्या कवड्यांवर म्हणायचा आहे.
श्री सुक्ताचं पठण हो म्हणजे झालं तर 16 वेळेस करा, नाही झालं तर एक वेळेस करा. त्याच्यानंतर भगवान विष्णूंचा मंत्र त्याच्यावर 16 वेळेस पठण करा. आणि त्या पिवळ्या कवड्या जर तुम्हाला भेटला तर एक छोटासा शंख पण घेऊ शकता तुम्ही, कारण शंखसुद्धा माता लक्ष्मी, शंखसुद्धा लक्ष्मीकारकच आहे, तो पण घ्या. कवड्या ते एकत्र लाल पोटलीमध्ये त्याला बांधा आणि तो तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवा. बघा, तुमची तिजोरी असो, गल्ल्यातसुद्धा तुम्ही ठेवू शकता, कधीच खाली राहणार नाही, कधी त्याच्यामध्ये पैसा भरूनच राहील. त्याच्यामुळे हा लक्ष्मीकारक उपाय जो आहे तो तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आज, कारण आजचाच दिवस महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सांगते आजच हा उपाय करा, कारण ही जी काय रात्र आहे ती लक्ष्मीची रात्र आहे. तुम्हाला जितकं काय तुमचा हात धुवून घ्यायचा तितका धुवून घ्या, म्हणजे जितक्या सेवा करायच्या तितक्या करा, कारण लक्ष्मी सेवा करण्याची लातात, लक्ष्मीची सेवा करण्याची रात्र आहे. त्याच्यामुळे ही लक्ष्मीचे उपाय करा, कारण आज जर तुम्ही जितक्या सेवा करता त्याचं तुम्हाला लाखो पट्टीनं तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतातच तुम्ही आजचं सेवा जर केल्या तर. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र कुंकुमार्चनची सेवा करायची. तर कुंकुमार्चन कसं करायचं त्याची माहिती मी दिलेली आहे. तर तुम्ही श्रीयंत्र कुंकुमार्चन आवर्जून करा. श्रीयंत्र नसेल तर अगदी 10-15 रुपयाचं कागदी श्रीयंत्र भेटतं बाजारामधून, ते आणा. तुम्हाला जर म्हणजे तुमची परिस्थिती नसेल आणण्याची आणि तुम्हाला तुमच्याकडे श्रीयंत्र नाही पण सेवा करायची, तर तुम्ही तसं घेऊन या 10-15 रुपयाचं आणि ते आणून त्याच्यावर सेवा करा. नक्कीच तुमची जी काही परिस्थिती आहे ती बदलेल आणि पुढच्या गोजागिरीला तुम्ही पंचधातूचं श्रीयंत्र तुमच्या घरी आणाल. त्याच्यानंतर कुबेर यंत्र, कुबेर यंत्रसुद्धा आपल्या घरामध्ये पाहिजे, कारण ते धनांचे दैवत आहे. ते आणा, त्याच्यावर सेवा करा, आजच्या पूजामध्ये त्याला ठेवा. त्याच्यामुळे आजचा जो काही दिवस आहे आज जागरण करायचं, माता लक्ष्मीच्या जितक्या होतील तितक्या सेवा करायच्या. त्याच्यानंतर तुळशीपाशी तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.